नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, चले लवकर चले. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. कांदे सुपर बडवे, कांदे बहुत सुपर आहे. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. प्रदीप करा प्रदीप. चले. पाच दहा पंधरा रुपये, वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. अमोल पुरे, अमोल पुरे करू का? कांदे भारी आहे, कोणाला पाहिजे का पुण्यामध्ये? एकशे पन्नास रुपये. देऊ करे प्रिया, देऊ करे. मारा आपला मार्केट मार्केट. चल पुढे. सात पन्नास रुपये. विजू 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 विजू. हे किती रे?
सहा सात.
सात गोळा, सात गोळा, सात गोळा. थोडा चालू करे गोळा. हे अण्णा, हे गोळा हो बिडवे अबो. एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर देऊ का बाबा? होय, एकशे सत्तर रुपये विजू. एकशे बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे पन्नास. गुट काय करो. एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये देऊ का तुम्हाला? बोलता का रे? तुला बोलता का? चॉकलेट घे ना कांदे.
ए घे ना चाळीस टाकायला. अरे घे.
अमोल तुला घ्यायचं रे? आता घ्यायचं रे? उत्तम देऊ का रे? एकशे पन्नास. याला मार्का लाव डी. आपण डीला काय पहिले?
किडू काढायचा की त्याचा.
हा ना, चांगले कांदे एवढं काढत नाही बसतो का? बोल रे. एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये देऊ का रे अमोल? एकशे साठ रुपये विजू. तेहतीस पिशवी, तेहतीस पिशवी, तेहतीस पिशवी. बोला बेट. अमोल लय भारी कांदे घ्यायचे का तुला?
तेच ते बुलबुले.
काय आहे?
बुलबुल.
बोल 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 रे.
मला एकशे वीस.
एकशे वीस रुपये. उसको बात, उसको बात. रुपये, पंचवीस रुपये. किती पिशवी आहे? तेहतीस पिशवी. एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये. दात्री पस्तीस करू का?
हो, करा ना.
दातीरचे पस्तीस रुपये.
छत्तीस.
दातीर करू चाळीस. एकशे चाळीस रुपये. दातीरचे चाळीस झाले.
माझे पन्नास झाले, साठ झाले, पासष्ट झाले, एकशे सत्तर रुपये झाले. देऊ का रे? ओ शेठ, देऊ का? एकशे सत्तर रुपये गुड्डूभाई करा. रुपये किती पिशवी? एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये. तू का नाही की नाही माझ्या रुपये, एकशे एकोणतीस रुपये, एकशे तीस रुपये. एस मार्क डबल एस करा. एकशे पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये देऊ का? एकशे पस्तीस रुपये डबल एस करा. तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास, साठ रुपये विजू. हे लिहून गेले, उभी कर, उभी कर. एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये गुड्डू. सोळा रुपये किलो. एकशे वीस रुपये. किती वोल्ट आहे रे? सोळा वोल्ट. एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये. सोळा गोल्ट देऊ का? सोळा गोल्ट एकशे तीस रुपये. आर के मार्का करून घ्या, रोकडवाला आहे. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. बोले तुमको एकशे तुला बोला होता एकशे चाळीस रुपये. अरे देव के शादी में है कि मेरे? नहीं नहीं, मेरी शादी में है क्या? बोलो ना मुझसे. किती रुपये? एकशे पन्नास रुपये. घ्या ॲडव्हान्स तुमचा. क्या नाव तुम्हाला? अरे नाम क्या तुम्हाला? दो हजार रुपये ॲडव्हान्स. वीस रुपये, पंचवीस रुपये. एक किती पिशवी?
तेरा आहे, तेरा तेरा.
तेरा का बारा?
हे बारा आहे, तेरा आहे.
एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये.
एक्केचाळीस.
बोला तुमको भाई, एक सौ साठ में तीन बार. सोलह रुपये किलो देऊ का रे अदनान? एकशे तेरने वाला घ्या.
नाही, दो दो.
एकशे साठ रुपये गुड्डू. एक किती रुपये? तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ रुपये. बोले का रे? हो भाई, बोले तुमको. एकशे साठ रुपये विजू. हे किती रे? पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये अदनान. अरे नाम तो लगा.